नमस्कार, अ, मी मंडळ कृषी अधिकारी प्रसाद गायकवाड. आज आम्ही आमचे सहकारी आटोळे साहेबांसोबत पीक पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि जात असताना हे कपाशीचे आम्हाला बाजूला दिसलेलं आहे आणि या ठिकाणी शेतकरीसुद्धा होते शेतामध्ये. तर त्यांनी या कपाशीसाठी काय काय केले त्याबद्दल त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. कृषी विभागानं त्यांना कशी मदत केली. या राम राम.
राम राम सर. माझं सूर्यकांत नामदेव फड, मुक्काम हिंगणगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. म मला सर आटोळे साहेबांनी मार्गदर्शन जे दिले पहिल्यापासून, माझी पहिली फवारणी आणि सर दोनदा म्हणजे दुसरी बारी आहे कोळपुण्याची माझी.
हं. हं.
आणि दोन फवारणी झाल्यात माझ्या सर. आता माझी दुसरी फवारणी झाली धानुका शेडचा आरवा आणि कुंद कुंदन हे दोन मी औषधं वापरून फवारणी केलेलो आहे सर.
दोन फवारण्या झाल्या. तर त्या दोन फवारण्यासाठी तुम्हाला किती खर्च आला?
माझी सर पहिली झाली माझी फवारणी बाराशे रुपयाची आणि दुसरी फवारणी झाली माझी कालची प चौदाशे ऐंशी.
हं. एकंदर आता तुम्ही जे फवारणी करता ते तुमच्या पिकावर कोणते कीटक आलेले आहेत ते पाहून करता का? आणि
नाही सर, मी म्हणजे तिचे फोटो काढून मी आटोळे सरला म्हणजे आम्ही मोबाईलवर हे करतो.
हं, हं.
तिथून पुढे आम्हाला औषधं वगैरे सांगतात, तर आम्ही आणून ती फवारून घेतो.
म्हणजे कोणती किडी आहे त्यानुसार तुम्ही औषधांचा वापर करता.
हां, हो, मोबाईलवर सर त्याचे फोटो काढून टाकतो आम्ही की सर आम्हाला तिथून मार्गदर्शन आम्हाला त्या हिशोबाने आम्ही फवारणी करतो सर.
हं, हं. हं.
आमची फवारणी आणि आमोशी आणि पुनवला.
आ, हं, हं.
आता कालची फवारणी पु आमोशीला झाली, तर उद्या सोमवारी येणारी पुनवला होणार.
दोन फवारण्या होतील.
हां, हो.
आ, याच्यानंतर किती फवारण्या होतील असं वाटतं तुम्हाला?
आता इथून पुढे आता काय जे आता म्हणजे निसर्गावर आहे सर, ते हवामान म्हणजे आपलं कसं म्हणजे हे होणार ते.
हं, म्हणजे हवामान आहे, किडी कोणती आली याच्यावर ते डिपेंड आहे.
हां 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 नाही नाही फिक्स नाही टक्के वाटणार.
किती फवारण्या सगळे फिक्स नाही.
आणि आम्ही कसं सांगू का मी सर, म्हणजे लोकांच्या ह्याच्यावर नाही सर, बाहेरकडे जातच नाही.
हं. हां.
आपल्याला कमी किमतीमध्ये औषधामध्ये तिचा आपला रिझल्ट शंभर टक्के येणार का येणार आहे, ही आमची पहिल्यापासून खात्री आहे सर.
हं, हं. बरं.
हां
म्हणजे कृषी विभागाने जे तुम्हाला औषधं सांगतात त्याच्यावर तुमची खात्री आहे.
हां त्याच हां खात्री शंभर टक्के खात्री आहे का आहे सर.
कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न काढण्याचं तंत्रज्ञान कृषी विभाग सांगत असतं, त्याच्यावर तुमचा विश्वास आहे.
जास्त उत्पन्न काढायचं हां आहे. हां हां
अं, बरं, तुम्हीच असं करता का तुमच्या गावातले अनेक शेतकरी कृषी विभाग?
नाही ना, आम्ही आम्ही बऱ्याच जणांना सांगतो सर.
हां.
आम्ही जे आम्हाला आमच्या गुरु सगर साहेबांनी जे आम्हाला औषध लिहून दिले, आम्ही ते आमच्या डोक्यामध्ये जर आम्ही फिट केले आहेत किंवा ही औषध ही वापरा म्हणून, तर आम्ही चिठ्ठी लोकांना शेतकऱ्याला दिली, दुकानदारापाशी गेला ती दुकानदार चिठ्ठी बघतो.
हं. हं. हं.
दिलेल्या मग औषधाचा रिझल्ट चांगला येतो का, जसं कृषी विभागानं साहेब?
नाही नाही, फक्त चार दिवस आपला जी कसं आहे, आज फवारणी आपली केली, आपल्याला पंधरा दिवस वावर द्यायची गरज नाही सर शेतामध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
बरोबर आहे का? आज आमचे
काही अडचणी येतात त्यांच्याशी बोलत जावा, सांगत जावा. ते जर उपलब्ध नसेल तर आपल्या किनगावलाच ऑफिस आहे, तिथं पण येऊन भेटत जावा.
नाही नाही, आहे की काही ना सर, आम्हाला अतुल साहेबाचं मार्गदर्शन आहे का आहे आणि राहणारा बी इथून पुढे आमचं त्यांचं राहणार आहे ही आमची नम्र विनंती सर.
आणि ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे. राम राम.